एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव येथे जागतिक आदिवासी अस्मिता दिन मोठ्या उत्साहात साजरा. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे जागतिक आदिवासी अस्मिता दिन तसेच रक्षाबंधन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, शेंडेगाव येथे सकाळी 7 वाजून 45 वाजता जागतिक आदिवासी अस्मिता दिनानिमित्त प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. या प्रभात फेरीत विद्यार्थ्यांनी केलेल्या आदिवासी जननायक क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा तसेच इतर आदिवासी जननायक यांच्या जयघोषाने व आदिवासी जयघोषाने समस्त बादशाहनगर दुमदुमून निघाले. प्रभात फेरी बादशाहनगर येथील बाजारपेठेत येता क्षणी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असे पारंपरिक तारपा नृत्य करून दाखवले. प्रभात फेरी संपून जेव्हा विद्यार्थी शाळेच्या असेंब्ली हॉलमध्ये आले, त्यावेळी सुप्रसिद्ध कविवर्य श्री तुकाराम धांडे व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष झिपावीर यांचे आगमन झाले. सर्वप्रथम त्यांच्या हस्ते शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला व सदर वृक्षास त्यांच्या हस्ते राखी बांधण्यात आली. अशा रीतीने रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. शालेय इमारतीत प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाल्यानंतर सर्वप्रथम समस्त आदिवासी जननायक यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमानंतर जागतिक आदिवासी अस्मिता दिनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेतील शिक्षक श्री वामन महाले यांनी केले. त्यानंतर रानकवी तुकाराम धांडे यांनी आदिवासी लोकांचे जीवन कसे जल, जंगल आणि जमीन यावर आधारलेले असते हे सांगितले. आपण आपली संस्कृती कशी ध्यानात ठेवली पाहिजे, ती विसरून चालणार नाही याबाबत मार्गदर्शन केले. सोबत मराठीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये असलेल्या त्यांच्या कवितांचे वाचनही त्यांनी केले व विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. यानंतर शाळेचे प्राचार्य अरुण मस्कर यांनी रानकवी श्री तुकाराम धांडे यांच्या आगमनाने विद्यार्थ्यांना कसे प्रोत्साहन मिळाले व रानकवी तुकाराम धांडे यांनी आदिवासी समाजाच्या उद्धारासाठी कोणते कार्य केले याबाबत मार्गदर्शन केले. तसेच आदिवासी अस्मिता दिन साजरा करत असताना आपणही त्यांच्या विचाराचे कसे अनुसरण करू शकतो याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक श्री नंदकिशोर लढात, संदीप जाधव यांनी केले. या कार्यक्रमानंतर विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमात इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि आदिवासी नृत्य विद्यार्थ्यांकडून सादर करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे प्राचार्य अरुण मस्कर, शाळेचे शिक्षक पुनाजी सूर्यवंशी,
आदिवासी पोरा रे, आदिवासी
श्रीमती गायत्री दिनेश शर्मा वैभव निंबाळकर, योगिता हेमाडे, हरिहंबीर, कुमारी शिवांशी शर्मा, प्रीती यादव, आरती रायगावकर, नंदकिशोर लढात, किशोर नाटकर, संदीप जाधव, मधू, श्रीमती आरजू, श्रीमती निधी, कुमारी आरती, श्रीमती श्री संजय, श्री कुणाल जोशी, जयश्री पथवे, वैशाली हाके, सुधीर तिवारी, संजय, अनुज राणा, राहुल देव, रोहित कुमार शर्मा, श्रीमती अनिता वेळे, मुकुंद हेमाडे, मुकुंद चौधरी, दिनेश वेळे, हंबीर, श्रीमती देवराणी चौधरी, श्रीमती हिरा चौधरी, श्रीमती अंकिता, श्रीमती वेळे तसेच समस्त विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचे मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष झिपावीर व इतर शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते.
रान कविता म्हणजे साधी गोष्ट नाही हो. रान कविता म्हणजे साधी गोष्ट नाही. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं हे माहीत असूनही जीव जडावा लागतो रानावर. हंडाभर पाण्यासाठी रानोमाल भटकून शेवटी कडे कपारीमध्ये डोकावून पाहावं लागतं. पाऊस पाण्यात आणि वादळ वाऱ्यात अख्खं खोपाटच उडून गेल्यावर मुसळधार पाऊस खेळवावा लागतो अंगावर. आणि मग उन्हाळ्यात पाणी अडवा पाणी जिरवा योजनेवर काम करत असताना आग ओकणाऱ्या सूर्याकडे उघडी पाठ करून खड्डे खोदावे लागतात. तेव्हा अंगात गिरवलेला अख्खा पावसाळा घामाच्या धारांनी बाहेर पडू लागतो. याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन. याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन. इथं पंच इंद्रियांची पंचमहाभूतांबरोबर टक्कर व्हावी लागते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते. बघा, ही अशी.